सर, एक मिनिट.
ती बाई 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 बाई.
देवदर्शनासाठी मंदिराची पायरी चढत असतानाच भाविकांना भरधाव कारने उडवले. हा अपघात Chhtrapati Sambhajinagarमधील काळा गणपती मंदिराजवळ घडला आहे. भरधाव वेगात असलेल्या कारने मंदिरासमोर उभ्या असलेल्या 6 भाविकांना जोरदार धडक दिली. या अपघातात 2 भाविकांचा जागीच मृत्यू झाला असून इतर 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमींवर जवळच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आला आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नसले तरी चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याचे CCTV फुटेजमध्ये दिसून येत आहे. या भीषण अपघाताच्या घटनेनंतर कार चालक फरार झाला आहे. पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून पोलीस फरार कार चालकाचा शोध घेत आहेत. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार कारचा वेग खूप जास्त होता आणि चालकाचे वाहनावर नियंत्रण सुटल्यामुळे ती थेट गर्दीत घुसली. या भीषण अपघातामुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. रस्त्यावर रक्ताचे थारोळे पडल्याने अत्यंत भयावह दृश्य निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व गंभीर जखमींना तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आले. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाहीये. प्रकरणाचा अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे.
इथे लागली गाडी त्याला, तिथून बॅलन्स त्याचा गेला.